आज तुम्हाला बॅकग्राऊंड लोकेशन सगळं वेगळं दिसणार आहे. निसर्गरम्य वातावरण आहे आणि त्याच्यात आपण बघणार आहोत झणझणीत खानदेशी स्टाईल चुलीवरची मसाला खिचडी. खिचडी हा सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा विषय आणि ह्या स्पेशल खिचडी बनवणार आहेत माझ्या सासूबाई. त्यांना माहीत आहे मला खिचडी खूप आवडते आणि त्यांच्या हातची खिचडी तीही चुलीवरची अगदी अप्रतिम लागते. आम्ही जेव्हा कधी सुट्टीला जातो तेव्हा चुलीवरचा बेत नक्की बनवतो. तर आज हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. सगळ्यात पहिल्यांदा मस्त चूल पेटवून घेतलेली आहे. बाहेर वातावरणसुद्धा खूप मस्त झालं होतं, पाऊस पडून गेलेला होता, छान ऊन आलं होतं. मग आम्ही मस्त रेसिपी बनवायचं ठरवलं. सगळ्यात पहिल्यांदा दोन चमचे तेल घातलेलं आहे. छान भांडं गरम झालं की जिरे मोहरी घालायचं, कढीपत्ता घालायचं, सोबतच उभा बारीक चिरलेला मीडियम साईजचा कांदा घातलेला आहे. ही खिचडी आम्ही सगळ्यांसाठी बनवत आहोत. दीड वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मूग डाळ, म्हणजे टोटल दोन वाटी आपण तांदळासाठी ही खिचडी बनवतोय सगळ्यांसाठी, त्याचंच प्रमाण मी सांगत आहे. त्यानंतर व्यवस्थित कांदा छान तळून झाला की यामध्ये घालायची दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी चेचून घेतल्या होत्या खलबत्त्यात, ती लसणाची पेस्ट घालायची. दोन हिरव्या मिरच्या मी लांबट चिरून घातलेल्या आहेत, मध्ये मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये, फक्त एक अर्धा अर्धा तुकडा करून घातलाय. एक मोठ्या साईजचा बटाटा मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये चॉप करून घालायचा आणि अर्धी वाटी शेंगदाणे मी इथं घातलेले आहेत. हे सगळं छान परतून झालं की इथं घातलेलं आहे दोन मोठे चमचे गरम मसाला आणि अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट. हे छान चुलीवर मस्त परतून झालं की इथं घातलेलं आहे दोन तांबे पाणी. दोन वाट्या जर तुमचं सगळं तांदूळ आणि डाळ हे मिश्रण असेल तर दोन तांब्या पाणी असं एक ढोबळ मनाचं हे कन्सिस्टन्सी आहे. त्यानंतर याला छान उकळी येऊ द्यायची. वरून मीठ घातलेलं आहे. हळद आमची फोडणीत घालायला विसरली होती, त्यामुळे वरून हळद घातली. छान स्वच्छ धुतलेले डाळ आणि तांदूळ यामध्ये घालायचे. गॅसची फ्लेम इथं सांगायची गरज नाही, जे चूल वापरतात किंवा ज्यांना माहिती आहे ते व्यवस्थित सांगू शकतील की जाळाप्रमाणे आपण इथं अन्न शिजवतो आणि अगदी चवदार आणि रुचकर बनतं. तांदूळ घालून छान मिक्स करायचं आणि एक बारा ते पंधरा मिनिटासाठी याला झाकून ठेवायचं. खूप जास्त जाळ नाही ठेवायचा, जाळ कमीच ठेवायचा. वरून मोठा चिरलेला टोमॅटो घालायचा, फोडणीत नाही घालायचा. वरून घातल्यामुळे तो छान असा एकजीव होत नाही, मोठे मोठे काप तसेच राहतात. झाकून ठेवून पंधरा मिनिटासाठी खिचडी शिजवून घ्यायची मस्तपैकी. तुम्ही बघू शकता अस्सल मसाला खिचडी खानदेशी स्टाईल बनवून तयार आहे. कुठल्याही लग्नाच्या पंक्तीत किंवा वाडीमध्ये प्रसादात जशी खिचडी आपल्याला मिळते तशीच अगदी रुचकर चवीची झाली होती. मधले शेंगदाण्यामुळे हिची चव आणखी वाढली होती. निसर्गरम्य वातावरण, घरात सगळे जमले होते आणि चुलीवर बनवलेली अशी ही मस्तपैकी झणझणीत मसाला खिचडी आपल्या माणसाने आपल्या हाताने अगदी प्रेमाने बनवलेली ही जी चव आहे ही जगाच्या पाठीवर तुम्हाला कुठेही मिळणार नाही. मस्त दही आणि पापडासोबत आम्ही सगळ्यांनी खिचडी एन्जॉय केली.
एन्जॉय केली म्हणण्यापेक्षा पहिल्या वाडीत अगदी सगळ्यांनी फस्त केली, एवढी अप्रतिम ही बनली होती. रेसिपी एकदा ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडेल. रेसिपी जर ही आवडली तर कमेंट्स करून नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा आपलं चॅनल Monika's Corner marathi.